लय अवघड आहे. राधाकृष्णाचं लगीन झालं नव्हतं, त्यांचं प्रेम पवित्र, मग आपल्याला काय होत? तू इकडे शामड्या, तुला सांगते. आणि कोणाला राधा म्हणताय? तुमच्या नक्कीला जिला राहायचं वागायचं बोलायचं कळत नाही की राधा. राधा आणि कृष्ण हे वेगळे नाहीयेत. देवाचं सगळ्यात देखणं रूप मोहिनी रूप. दैत्याकडे अमृत जावं छलकपटाने त्यांनी घ्यावं, देवाकडे आणण्यासाठी विष्णूने कोणाचं रूप घेतलं? मोहिनीचं रूप घेतलं. मोहिनीकडे बघून दैत्य बोलले, यात काय नवल, देव सुद्धा बोलले. प्रत्येक देवाला वाटलं काय सुंदर स्त्री आहे, अशी पत्नी असावी. फक्त सूर्यदेव होते ज्यांच्या मनात अशी भावना निर्माण झाली, एवढी देखणी गोंडस सालस जर माझ्या पोटी मुलगी जन्माला आली तर काय भाग्यवान बाप असेल मी. देवाला सुद्धा नवल वाटलं. एखाद्या सुंदर स्त्रीकडे बघून जर एखादा व्यक्ती मुलीची अपेक्षा करत असेल तर काय शुद्ध अंतकरण असेल. आणि आपला नियम आहे, तुका म्हणे चित्त करारे निर्मळ येवोनी गोपाळ राहे तेथे. जिथं चित्त निर्मळ आहे तिथं देव आल्याशिवाय राहत. भगवंताने कृपा करावी, सूर्यदेवा तुमची मनोकामना मी पूर्ण करेल, तुम्हाला सुंदर मुलगी पाहिजे ना. ज्या वेळेस द्वापार युगामध्ये कृष्ण म्हणून वसुदेव देवकीच्या पोटी जन्माला येईल तेव्हाच तुमच्या पोटी राधा म्हणून जन्माला येईल. आणि ती राधा एवढी देखणी असेल, अख्खं विश्व ज्याच्या प्रेमात आहे तो विश्वाचा नायक तिच्या प्रेमासाठी तरसत असेल, एवढं देखणं रूप जिथं असेल तिला राधा म्हणायचं. मग तुम्ही सांगा, राधा आणि कृष्ण वेगळे आहेत का? नोहे सारिका, जिथं भक्ती आहे जिथं सामर्थ्य आहे, आम्हा तया परस्परे एका नामाचीच अंतर आहे. नाम स्वरूपी फरक आहे, बाकी कसलाच फरक. मग चुकीचं बोलायचं आणि वागायचं देवा धर्माच्या नावाखाली नाही. दहा दिवस गणपती बुडवताना बाबूराव बायको भेटना, तू देवासमोर मरू दे तिकडे, लईच बेकार आहे रे पण माणसं. आता आपण तर चुकीचं वागतो, वरनं देव धर्मही घालवतो. आपले चुक्या लपवायला आपण लोकांना चुकीचं ठरवतो. आणि काय परिस्थिती आहे ही, जी माणसं संतांना देवांना नावं ठेवतात हे स्वतःचं अस्तित्व मोठं करण्यासाठी देवाचं अस्तित्व कमी करण्याचा प्रयत्न करतात, बाकी दुसरं काय? बरं, ह्यांना अक्कल नावाची गोष्ट तर नाहीच आहे. ही जी लोक संतांना देवांना महापुरुषांना नावं ठेवतात ना, ह्यांना कळतच नाही प्रारब्ध काय असतं, कर्म काय असतं, ताकद काय असते, परंपरा काय असते, सामर्थ्य काय असतं. कळलं तर पाहिजे. एका माणसानं तासभर भाषण केलं, देव नाही. कशावर? देव नाही. तासभर देव नाही वर भाषण केलं. तासानं मी त्याला म्हणलं, पटलं बाबा काय बोलला तो, उद्याच माळ काढणार, कीर्तन सोडून देणार आहो. काय भारी बोलत म्हणलं, एवढं भारी बोलाय तुम्हाला जमलं कसं? ती म्हणलं देवाची कृपा. हा तासभर बोंबलला काय? ही असले बुद्धिमत्तेचे लोक. तुका म्हणे ऐशी बुद्धी ज्याची जड त्याहुनी दगड बरे देवा. दगड बरे नाही यांच्यापेक्षा. येडी लोक कुठली या विषयाकडे महाराज ताकद आहे रे दादा. मग आपण देवाची बराबरी करायची, आपण संतांची बराबरी करायची. आम्ही फक्त आम्ही दैवाचे दास पंढरी, आमची फक्त पात्रता माझे चित्त तुझे एवढं मला करता आलं, कशा लोक कशाच्या भानगडीत पडायचं? पण राधा आणि कृष्ण वेगळे. आम्ही लय धर्माचं वाटोळं केलं. नवरात्राचे उपवास, दसऱ्या दिवशी बोकड, देवी कोपती म्हण, पोत्यात घरून हाणला पाहिजे सांगणारा ना ऐकणारा. असं काय भामटेपणा आहे रे असला? देव कधी कोपत नाही आणि कोपतो तो देव नाही. जयाचे आहिक धड नाही तयासी पवित्र पुस्तिक आहे, अशी माझ्या माऊलींची स्पष्ट वाच्यता आहे. ज्याचं जगणं धड नाही त्याला मोक्ष काय विचारता रे तुम्ही? हा, द्वैताची झाडली गुरुविन ज्ञान, दया कैची कीर्तन घडेल ना आम्ही. योगयाग विधी येणे नोहे सिद्धी, वायाची उपाधी, धम्म धर्म असत्य न लगती सायास जावे वनांतरा, सुखे येतो घरा. फक्त माझे चित्त तुझे, मी तुझ्या चरणी मस्तक ठेवावं. द्वारकेचा राणा आसोनी फक्त हरिमुखे. काय लागतं दादा, कळून तर घेत जा या विषयाकडे. मग काय, नारद म्हणले देवा बायको, विषयाकडे आलात का? नारद म्हणले देवा बायको, देव नाही म्हणत. देव म्हणले जिथं मी नाही ती तुझी. सोळा हजार एकशे सहा घरं फिरले नारद, एकही जागा अशी नाही जिथं देव नाही. कारण एकही जागा अशी नाही जिथं देव नाही. हे स्वतः भक्तिस्तरामध्ये नारद सांगतात बरं का.
सर्व घटी राम देहा देक, सर्व घटी राम देहा देक, ए सर्व घटी राम देहा देक, सूर्य राम देहा देक, सर्व घटी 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 राम देहा देक. सूर्य प्रकाशक, सूर्य प्रकाशक, सूर्य प्रकाशक सहस्ररश्मी. हरिमुखे म्हणा, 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 ए हरिमुखे म्हणा, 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 हरिमुखे म्हणा. भरोनी उरला राजरी, भरोनी उरला राजरी, भरोनी उरला राजरी.
पाहिला.
विठ्ठल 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 म्हणता हरले पाप, विठ्ठल म्हणता हरले पाप, विठ्ठल म्हणता हरले पाप, पुण्य आले पुण्य माप. विठ्ठल म्हणता हरे ताप, विठ्ठल म्हणता हरे ताप, म्हणता हरे ताप, विठ्ठल म्हणता हरे ताप.
विठ्ठल जळी स्थळी भरला, रिता ठावा नाही उरला. माऊली म्हणतात, जे जे दिसे भूत तेथे मानी जे भगवंत हा भक्तियोग निश्चित जाणा माझा. आणि काही श्रद्धा अंधश्रद्धा काय झालं माहितीये का? जो देव नाकारतो तो सुशिक्षित आहे, जो देव स्वीकारतो तो मूर्ख आहे. ती भावना आहे लोकांची. पण जे आपण आज शिकतो ना, भरला घनदाट हरी दिसे, हे art, commerce, science, C B S C, S S C, B H M S, M B B S, P H D, agriculture, M P C, U P C, हे जे काही आपण आज करतो ना, हे ज्ञानोबारायांचं तिळभर ज्ञान आहे. ज्ञानोबाराय सागर आहे. हे काही नाही रे, काही नाही. त्यांच्याकडे असा एकही विषय नाही जो गाथ्यात आणि ज्ञानेश्वरीत नाही. असा एकही विषय या त्रैलोक्यात नाही ज्याचं वर्णन गाथ्यात आणि ज्ञानेश्वरीत नाही. अरे या बल्बचा शोध शंभर सव्वाशे वर्षापूर्वी कुठल्या तरी पाश्चिमात्य सायंटिस्टने लावला. अख्ख्या जगात त्याचं नाव माहीत आहे. साडेसातशे वर्षापूर्वीचा काळ आहे. सोळा वर्षाच्या ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात, उदकाचे नि आवेशे प्रगटले तेज लखलखीत दिसे, तर या विजू माझे असे सलील काही. उदक म्हणजे पाणी, आवेश म्हणजे प्रेशर. पाण्याच्या प्रेशरनं वीज निर्मिती होणार हे सोळा वर्षाच्या ज्ञानेश्वर माऊलींनी साडेसातशे वर्षापूर्वी ज्ञानेश्वरीमध्ये सांगितलं. It is science, it is spirituality, ही आध्यात्मिकता आहे. काचूचेनी सांडसे खंडी जपय पाणी राजहंसे, तुझं ज्ञान विज्ञान तैसे वाटून देव. मी तुम्हाला सांगू खरं आणि खोटं काय. मी सुरुवातीलाच म्हटलं, इथे खऱ्याला खोटं आणि खोट्याला खरं करायची ताकद आहे. पण आमच्यासाठी सत्य तू, सत्य तू, सत्य तू विठ्ठला, बाकी सगळा जगत भास आहे, इमॅजिनेशन आहे, कल्पना. मग कल्पनेची बाधा न हो कवणे काय. मग हे सुद्धा कल्पनेत भरलेले नारायण नारद नारायणाला विसरून चुकीच्या ठिकाणी पळतात. देवाला म्हणतात, देवा सगळीकडे आहेस, परीक्षा घेतोयस काय? सोळा हजार एकशे सातवं घर जामवंतीचं. अस्वलांची कन्या सगळ्यात देखणी योगेश्वर भगवान तिचा. नारदाची मनोमन इच्छा हिच्या संग विवाह व्हावा. मायावी रूपाने देव तिच्या संग फुगडी खेळत होते. शेवटचं सोळा हजार एकशे आठवं घर पट्टराणीचं. पट्टराणी कोण आहेत? पट्टराणी कोण आहेत? आपण नाव घेतो ना त्यांचं, बाप रखमा देवीवरून. रखमाई येत ना, राण्यांची राणी म्हणजे पट्टराणी. पट्टराणी रुक्मिणी आईसाहेब आहेत. तुळशीला पाणी घालत होत्या. नारदांनी पाहिलं एकटेच दिसतायत. नारदाच्या मनात लाडूच फुटलं. नारद म्हणले आलतू फालतू नाही, पट्टराणी आपली. नारद म्हणले रुक्मिणी, रुक्मिणी माता म्हणले रोज आईसाहेब म्हणत होत, आज डायरेक्ट एकेरी पिसळलं विसळलं का काय? नारदा नारदा नाही, तुमच्या रावांनी सांगितलंय. राव म्हणजे नवरा. तुमच्या नवऱ्यांनी सांगितलंय जिथं मी नाही तिचा नवरा तू. आणि देवाचा शब्द खरा करायचा असतो, त्या हिशोबाने मी तुमचा नवरा. आणि आपल्या हिंदू धर्मात नवऱ्याला एकेरी नावाने हाक मारायची नाही, नवऱ्याचा आदर करायचा, काही गोष्टी सांभाळायच्या, एकेरी हाक मारायची नाही. मग नारद राव म्हणा. कोण म्हणतायत रुक्मिणी मातेला? नारद म्हणतायत. काय म्हणतायत? मला नारद राव म्हणा, इज्जतीत नाव घ्या. रुक्मिणी माता म्हणल्या ही एवढं भंगलंय म्हणजे देवानं ही सुधरवाय आपल्याकडे पाठवलंय. सगळेच काम मुख्यमंत्री करत नाही ना, आता बाकीचे दोन कशाला केले, त्याला काहीतरी काम नको का? मग ते आपले खाली उपमुख्यमंत्र्याकडे दिलं होतं, नाही म्हणे करा म्हणे तेवढं काम. मग रुक्मिणी आईसाहेब म्हणल्या खरं आहे नारद राव तुमचं. असंही देवाचं प्रेम वाटून वाटून माझ्या वाटणीला कमीच येतं. तुमचा ना माझा राजा राणीचा संसार कसला भारी. हा, पण आपण एक काम करू, मी जर हात्यावर धरून तुमच्या अशीच गेलो या मंगळवेढ्याच्या मंडपात तर ही बसलेली भक्त मंडळी काय म्हणेल? कृष्णाची बायको रुक्मिणी नारदाच्या हातच धरून आली, लोक चांगलं म्हणतील का? लोकांची बायको घेऊन फिरल्यावर लोक चांगलं म्हणतील का? आपली घेऊन फिरायला कुणाच्या बापाची भीती आहे का? हा, काही काही गोष्टी घेत जा आपल्या आपण, सगळं फोडून सांगायची गरज नसते महाराज. आता आपण काय करू, विधिवत लग्न करू. आपण देवाच्या नावाची माळ काढू आणि तुमच्या नावाची घालू. मी विधीची तयारी करते लग्नाच्या, तोपर्यंत तुम्ही एक काम करा, पुढच्या कुंडात जाऊन आंघोळ करून या. रुक्मिणी मातेनं गोड बोलून नारदाला अशा कुंडात पाठवलं जे पार्वती मातेने शापित केलं होतं. महादेवाशिवाय जो कोणी यात आंघोळ करीन त्याचं लिंग प्रवर्तन होईल. म्हणून म्हणलं मराठी शिकत जा. काही दिवसानं मराठी मीडियम राहणार नाही, फक्त इंग्लिश मीडियम असेल. इंग्लिश मीडियमची मॅडम फळ्यावर एक चित्र काढेल आणि लेकरांना शिकवेल, listen carefully children, listen carefully children, this is the बुवा. परत विचारतील, miss what is the बुवा? मग मिस सांगेल, असायचा फेटा बांधायचा, कंबर बांधायचा, विठ्ठल विठ्ठल करायचा, that is the बुवा. मग पोरं विचारतील, मिस आजकाल फारसा दिसत नाही. मग मीच सांगेल, लाईक डायनासॉर. डायनासॉर जसा नामशेष झाला, एके दिवशी बुवा बघाय भेटायचा नाही तुम्हाला. तुम्ही तर परवा तोडला दादा, काही खरं नाही तुमचं या विषयाकडे. मराठी मीडियम राहा, इंग्लिश is only language, त्याच्यावर तुमचा स्टँडर्ड ठरवला जात नाही. पण हे कलियुग आहे, इथे don't जज बुक बाय कव्हर हे लागूच होत नाही. It's absolutely book जज बाय कव्हर. इथे तुमच्या प्रेझेंटेशनवरच तुमचा क्रायटेरिया ठरवला जातो. हा समाज आहे, इथं महाराज फॉर्च्युनर मध्ये आला तर हुशार आहे, चलत आला तर मूर्ख आहे. इथं ज्या साबणानं गोरं होतं ते साबण खपत नाही, पण ज्या साबणाला हिरोईन ब्रँडेड वापरली त्याचा भलता खप आहे.
आता घेणाऱ्यांना कुणी सांगा तिची आई गोरी होती म्हणून ती गोरी आहे, ती साबणा नाही झाली. तर कुठं डोकं वापरायचं यांच्याशी? चला या विषयाकडे या महाराज बरं का. चला मग काय ताकद सांगायची दादा आम्हाला, ताकद. हा ते ते नंतर हसा थोडं विचार करून महाराज बरं का. आता तोपर्यंत विषयाकडे. नारदांची अवस्था यशच कल्पनेने भंगलेली, त्यांची अवस्था संतांवरनं सामान्य आसक्ती असणाऱ्या माणसांकडे आलेली. ताकद फार चुकीची असते महाराज. सगळं दिल्यानंतरही देवाचं कसं होतं ना, अहंकाराचा वारा न लागो राजसा. नारद आंघोळीला गेले, लिंग प्रवर्तन झालं. याचा अर्थ आपल्याकडे तीन लिंग आहेत, स्त्रीलिंगी, पुलिंगी आणि नपुसंगलिंगी. लिंग प्रवर्तन याचा अर्थ नारद आत गेले खरं, पण वर आले नाही, वर आले नाही, वर आली. उगाच्या उगा धोतर गेलं लुगडं आलं. चांगले चांगले नारायण नारायण करीत होते. देवाला बायको मागितली, देवाने ह्यांनाच बाई केलं. नारद की तो भई नारदी. नारदांची काय झाली? नारदी झाली. चिपळ्या गेल्या तर मागणे आले, नटनीन मुरीन ठशीन बोर माळून झुमका शिडी गेली कमरेपर्यंत केस आले. नारद म्हणले काहीतरी बोलतो चुकलंय, लईच बदल झाला. नारद पाण्यातनं बाहेर आली, नारदी पाण्यातनं बाहेर आल्या. नारद की तो बाई नारदी पाण्यातनं बाहेर आल्या. ज्या वनात ते कुंड निघालं त्या वनात कोळ्याचा राजा देवर राजा नावाचा राजा शिकारीसाठी आला होता. दष्टपुष्ट काळा कुळकुळीत उग येड, तसल्या रानात तसल्या येड्याला तसली चवळीच्या शेंगासारखी दिखणी नार दिसली. आधीच ही येड हिला बघून अजून येड धरलं तिच्या हाताला. चला नारदी म्हणलं तुला माहित नाही मी कोण आहे, गबे. नारदी म्हणले येडे मी आताच पाच मिनिटापूर्वी बदलले का. पुरी थोडी येत गेलं. वर्षाला एक, वर्षाला एक, वर्षाला एक, वर्षाला एक. अरे सप्ता नाही लेकर. कशी थोडी थोडकी नाही, साठ पोरं झाली. सिक्स्टी. किती पोरं झाली? मी नाही म्हणत बरं, आपण कशाला काय म्हणावं. नाथ बाबा सांगतात भूत लागले नारदाला सात पोरं झाली.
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 पाठी ढालगज आले मोठे. नाथ बाबा सांगतात, असं ढालगज लागलं नारदांच्या अहो नारदाची नारदी साठ लेकर. नारदी म्हणली धनीसाठी बी पोरच होय, एखादी वारा घाला तरी पोरगी असू द्या, पोरांचा काय भरोसा, सांभाळतील नाही सांभाळतील. एकसष्टावी मुलगी कपिला षष्टी. एकूण किती लेकर नारदींना? एकसष्ट. एकसष्ट, साठ मुलं आणि एक मुलगी. किती लेकर? एकसष्ट. कुणाला? नारदीला. नारदाला नाही, नारदी. नारदाची आधी नारदी झाली, मग लेकर झाली नारदी. एकसष्ट लेकर. नारदी म्हणली एवढी सांभाळायची, माय घरात दोन असली किती जीव दमतो. आमच्या आईला आम्ही तिघच, मी मोठी, माझ्यापेक्षा लहान बहीण आणि छोटा भाऊ, आम्ही तिघच जण आहे. तरी दर आठवड्यात नाही एकदा तरी आमची माय म्हणती एक असतो बरं कसं बस सांभाळ. म्हणजे मी लय गुणाची असं नाही महाराज, पण एक सांभाळण्याला बरं, एवढी तीन तीन सांभाळायची सोपी. आता दोन असू द्या माय घरात, दोन दोनचा ट्रेंड आहे, दोन दोन सोडतारा हा ना, तेव्हा दोन आहे ना ते हे ना, हम दो हमारे दो, दोन आहे ना दादा. मग आता ते दोन नसल्यावर तिसरा असल्यावर पुन्हा ते इलेक्शनला उभं राहायला बरोबर नाही ना दादा. हा विषयाकडे या चला. मग दोन लेकरं दोन असले तरी देव त्याच्यात बी तरा करतो. एक शहाणा असतं, एक येड. शहाणं खा म्हणलं की खातं, शाळेत जा म्हणलं की जातं, बस म्हणलं की बसतं, उठ म्हणलं की उठतं. दुसरं माणसं बघून मुदाम करतो. ते पाहुणा आल्या उड्या मारतो, त्याला माहितीये माणसात काय करते, नुसते जातो खाते करते काय, पाहुणा गेला दोन झपकं खाणं का होईना. तर दोनात एवढी तरा, एक सतत किती असेल. एक खातं, एक उठतं, एक बसतं, एक झोपतं, एक रडतं, कटाळा आला म्हणजे असली जनावर सांभाळण्यापेक्षा मेलेलं बरं. रातच उठली, कुटात उडी मारली, जीव दिला, मेली नाही. जागेवर शिंदी शिंदी पुन्हा लुगड्यातलं धोपरा. नारद म्हणलं सुटलो काय काहीतरी पटकन व्हायच्या आधी पाण्याच्या बाहेर पटकन गळ्यात ना हातात चिपळ्या, नारायण नारायण म्हणले हे लय बरं आहे. रुक्मिणी आईसाहेब दारातच हार घेऊन उभा होत्या. नारदराव नारद नारदराव राहत राहिला माझा नारद. आईसाहेब आईसाहेब आईसाहेबच बरं. पण मी काय म्हणतो, चुकलं होतं तर तोंडाने सांगायचं की लय चुकलं होतं दोन चार आणायच्या एक सीट बाळात पुन्हा तेवढी बरं का काय दिली लेकरं? काय दिली बाबा? लय सोडलं गे.
विठ्ठला, त्याला काय कळलं याचा हसू नाही. रुक्मिणी माता म्हणल्या, तुमचा रोग सांगून बरा होणाऱ्यातला नव्हता. तुम्हाला चारशे चाळीसचा व्होल्टेज नाही, एक हजार व्होल्टेजच द्यावा लागत होता. आई शपथ सांगते मंगळवेढेकर, मला नारदाची चिंता वाटत नाही. त्या बिचाऱ्या नारदाचं एकदा चुकलं, त्यांनी एवढं भोगलं. आमचं येड पुरीचा डीपी सगळी झुमकूर करू झुमकूर करू. काय होणार आहे दादा आपलं? एवढ्या रील्स फिरवल्यात आपण. काळजी करू नका. मी नाही, जगद्गुरु तुकोबाराय सांगतात काळजी करू नका, मागे झाले पाहू नका, पुढे जामीन आहे. आजपर्यंत जे झालं ते झालं, जिथे चुकलं तिथे चुकलं, जे काही वाईट हातून घडलं ते, पण हरी उच्चारणी जातील लयासी. आता इथून पुढे तरी तुझं पाहता देवाच्या पलीकडे कुठेच नजर जाता कामा, गेली तर त्रास झाल्याशिवाय राहणार. माझे चित्त तुझे, माझं मन सर्वस्वी तुझं असा. मग काय, जेव्हा मी तुझ्या ना नामस्मरणाच्या पात्रतेचा होतो, जेव्हा अधिकारी होतो, अहो जिजाऊचा काठा परमेश पंढरीश पांडुरंग परमात्म्याने काढा. हातात पाय घेऊन तुका लावून बघावा, राग रखमाईला यावा. लक्षात आहे का? लक्षात आहे का? हा, गाडी चहा पाण्याला थांबत असते, गावी तर सोडायची नसते. लक्षात आहे ना? हा, रखमाईला राग आला. रखमाई बोलू नका. रखमाई माता म्हणलं खरं आहे तुमचं, त्रैलोक्याचं नाथ तुम्ही, जगाचं मालक तुम्ही, अधिकारी व्यक्तिमत्व. अहो काय सांगावं, वृक्षाची पानं हाले ज्याची, हे सगळं तुमच्यामुळेच आहे की हो. मग तुम्ही ज्याला मुंगीच्या पायातल्या पैंजणातल्या घोंगराचाही आवाज ऐकू जातो त्याला काटा बघायला थुका लावायची गरज आहे? मग का हो वागतं असं विठ्ठला? काय वाटतं रखमा तुम्हाला? काटा रुतवणारही आम्हीच आहे आणि काटा काढणारही आम्हीच आहे. आमच्या तुकोबाची अर्धांगिनी तुळशीपत्र ठेवलं तुकोबानी संसारावर. कधी विचार नाही केला लेकरा बाळाचा माझ्या नामचिंतनापुढे. अहो नवऱ्याची साथ नसताना ज्या बाईनं पतिव्रतेचं सामर्थ्य सांभाळलं, ज्या बाईनं नवऱ्यालाच विठ्ठल म्हणून आपला संसार सामर्थ्याने सुखाचा केला, अशा बाईच्या पायाची धूळ माझ्या मुखाला लागावी म्हणून एवढा अट्टहास केला माझी काय गरज आहे सांग बरं मला. हुशार आहात तुम्ही मायबाप, खरं सांगा. जिजाऊचा काटा विठ्ठलाने काढला हे सामर्थ्य माझे चित्त तुझे एवढ्या ताकदीमुळे तर आलं तर नोहे सारिता काय राहिलं सांगा ना. करा विचार. जिजाऊचा काटा विठ्ठलाने काढला, मंगळवेढेकर तुमचा आमचा काटा लोकांनीच काढला. आपलं गाऱ्हाणं काही देवापर्यंत गेलं. अहो तुम्ही एवढा सुंदर सप्ताह केला, अख्खं गाव चांगलं म्हणणार, दोन चार तरी खौट बोलणार. हा त्याचं काय असतं, गावाचं खायचं गावाला द्यायचं, काय खिशातलं घालते ते लोक आहेत होती. तुम्ही सप्ताह करताय, गावाचं सामर्थ्य वाढवताय, या सप्त्यामुळे पंचकोशातील माणसं तुमच्या गावात येत आहेत हे त्यांना दिसणार नाही दिसणार त्यांना फक्त बाई कोणी म्हणलं की नाही काय सांगायचं, शिवलाताई पाटलाचं कीर्तन आहे, हा ठेवलं असेल, येईल का ती, म्हणजे येऊच तर पोटात गोळा, काय गरज आहे का, अरे मरल ना ठेवणारा, जगू दे. लोक बापरे गोरी बायको केली तरी म्हणणार बापरे याला बरी दिली, काळी बायको केली तरी म्हणणार आई गो याने बरी केली, अरे मग काय ब्रह्मचारी ठेवू का त्याला, अरे तुम्ही बायको करू देत नाही, जगू देणार आहेत होय. स्वानुभव, पर्सनल एक्सपिरियन्स. शांत कीर्तन केलं नेबळाट होत, त्याला काही कळा होती होय, नुसतं उभं राहिलं गेलं. जरा हसून खेळून एनर्जीने कीर्तन केलं, गेलतो कीर्तनाला, येत काय नाही येड्याला, पण नाचू नाचू जिरी होतं, अरे करू काय, मरू का? समाज तुम्हाला कसंच जगू देत नाही. म्हणून माझी विनंती आहे, लोकांना सुखही सांगू नका आणि देवा सांगू सुख दुःख, देव निवारील भूक, जाऊ देवाची या गावा देव देईल विसावा. अनंत वाचाळ तुकोबाराय म्हणले लोक जैसा ओक धरिता धरविना, लोकाचं तोंड आहे, त्या वकारीला कोणी हात लावावी, ओक म्हणतात बरं का तुकोबाराय लोकाच्या तोंडाला, याच्यापेक्षा अजून वाईट काय बोलावं, हरकत नाही. पण मला विश्वास आहे दादा, किती.